हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी व्लॉगमध्ये. तर दुसऱ्या दिवशी वटपौर्णिमा होती म्हणून थोडंसं सामान आणण्यासाठी मी आज बाहेर गेली होती. तर इथं मी थोडंसं सामान घेतलं, त्याचबरोबर मला गहू घ्यायचा होता आणि तांदूळ पण घ्यायचा होता, म्हणून मी इथं किराणा दुकानात आले होते. तर गहू घेतला, पाच किलो गहू घेतला आणि तांदूळ पण घेतला. आणि त्याचबरोबर दरवेळेस माझी किराणा घेतल्यावर ना तेल संपतं, पण ह्यावेळेस माझी साखर संपली पहिल्यांदा लवकर, कारण ज्यूस वगैरे ह्या महिन्यात जरा जास्तच झालं त्यामुळे. तर मला गहू आणि तांदूळ घ्यायचा होता, तर गहू तांदूळ घेतला, त्याचबरोबर साखर पण घेतली, एक किलो साखर घेतली. आणि मग निघाले मी घरी. मुलांनी पण त्यांच्यासाठी बिस्किट्स वगैरे घेतली होती. तर हे सगळं सामान घेतलं आणि मग मी घरी गेले. घरी जाऊन मला गहू निवडून नंतर गिरणीत टाकायला जायचं होतं दळायला. तर घरी गेले साडेपाच वाजता. घरी जाऊन गहू वगैरे सगळा निवडला आणि त्याचबरोबर हे काय काय सामान आणलं होतं तर ते मी तुम्हाला दाखवते. ओरिओ बिस्किट्स मुलांनी घेतली होती, त्याचबरोबर हे थोडंसं सामान मी माझ्यासाठी घेऊन आले होते वटपौर्णिमेनिमित्त. वटपौर्णिमेच्या पूजेचं पण मी थोडंसं सामान आणलं होतं. काही सामान माझ्याकडं होतं घरात ओटीचं वगैरे, तर ज्या वस्तू नव्हत्या त्या वस्तू घेऊन आले. आणि माझ्यासाठी पण मी आज थोडीशी खरेदी केली होती. तर हा स्वराज स्वराजना हा डॉग घेतला होता छोटा, किचन होतं ते. नंतर मग हे काजळ मला बरेच दिवसापासून घ्यायचं होतं, तर ते पण मी घेतलं. आणि छान आहे तसं. पहिलं माझ्याकडं होतं ना इलेटेनचं, तर त्यानं माझ्या डोळ्यामध्ये ना अशा रेड रेड लाईन येत होत्या, म्हणजे पापणीच्या साईडला रक्तासारखी लाईन यायची, म्हणून मी ते वापरायचं बंद केलं आणि हे घेऊन आले. साखर आणली होती तर चहा पण केला आणि हे आंबे मी घेऊन आले होते. तर उद्या वटपौर्णिमेसाठी पाहिजे होते म्हणून आंबे वगैरे आणले होते मी. तर ते सगळं काढून ठेवलं, आणलेलं सगळं सामान मी काढून ठेवलं. चहा तोपर्यंत छान असा शिजला होता, तर चहा वगैरे घेतला. नंतर गिरणीत गेलो तर गिरण बंद होती, थोडा वेळ वेट केला, गिरणीमध्ये गहू टाकला. आणि नंतर मग इथं हे एक स्कूलचं ग्राउंड आहे मराठी शाळेचं, तर शाळेच्या तिथं आम्ही खेळायला जात होतो. सुट्टी होती तोपर्यंत पंधरा वीस दिवस, एक महिना तरी आम्ही इथं जात होतो रोज संध्याकाळी खेळायला. तर तिथं शौर्य सायकल पण चालवायला शिकला ह्या पंधरा वीस दिवसामध्ये. तर ज्या दिवशी पाऊस नसतो त्या दिवशी आम्ही जातोच इथं खेळायला. तर छान वाटतं मुलांना पण आणि मला पण छान वाटतं. जरा थोडंसं बाहेर फिरून आलं की मुलं खेळतात. शौर्य सायकलच खेळतो, स्वराज काय जास्त खेळत नाही, तो कुणामध्ये जास्त इन्व्हॉल्व होत नाही. तर आज त्याला एक मुलगी भेटली होती खेळायला, दीदी, तर त्या दीदीसोबत खेळला छान तो. नाहीतर नवीन मुलांसोबत तो जास्त हे नाही करत, खेळत नाही जास्त. मला म्हणतो मम्मी तू खेळ माझ्यासोबत, तर दादा खेळत नाही म्हणून मग किरकिर करत असतो तो तिथे गेल्यावर पण. ह्या पोरींसोबत थोडंसं खेळली मुलं. स्वराज पण आज छान खेळत होता.
नंतर मग थोडा वेळ खेळलो आणि शौर्याला थोडंसं लागलं सायकल. नंतर मग आम्ही घरी आलो. येताना गव्हाचं पीठ जे गिरणीमध्ये होते तर ते घेऊन आले. मुलांनी कुरकुरे वगैरे घेतली होती. घरी येऊन स्वयंपाक केला. स्वयंपाक आज साधा सोपाच होता आणि मग जेवण केलं. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. Bye bye.